फर्स्ट क्लास आहे फसक्लास दाभाडे. फसक्लास दाभाडे हा मनोरंजनात्मक कौटुंबिक मराठी चित्रपट आहे. समाजातील महत्त्वाच्या विषयांवरही हा चित्रपट भाष्य करतो. टी सिरीज फिल्म या मोठ्या बॅनरने आणि प्रसिद्ध दिग्दर्शक आनंद एल रॉय यांनी हा चित्रपट प्रस्तुत केला आहे. त्यामुळे चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होत आहे. चित्रपटाची कथा हेमंत ढोमे यांनी लिहिली असून चित्रपटाचे दिग्दर्शनही त्यांनीच केले आहे. सिद्धार्थ चांदेकर, अमय वाघ आणि क्षिती जोग यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. साताऱ्याची उदयोन्मुख अभिनेत्री तृप्ती शेडगे हिने ही या चित्रपटात मंजू ही भूमिका केली आहे. त्यामुळे सातारकरांना या चित्रपटाबद्दल विशेष अप्रूप आहे. याचीच माहिती आम्ही साताऱ्यातील सेवन स्टार मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात जाऊन घेतली. तेथे आम्हाला चित्रपटाची रांगोळी काढलेली दिसली. तसेच चित्रपटाचे विविध बॅनर तेथे लागले होते आणि प्रेक्षकही बहुसंख्य संख्येने तेथे चित्रपट पाहण्यासाठी आले होते. त्याचबरोबर या चित्रपटात ज्येष्ठ कलाकार उषा नाडकर्णी, नवोदिता सराफ, हरीश दुधाडे, राजन बिसन यांनाही भूमिका केल्या आहेत. चित्रपटात चार गाणी असून चारही श्रवणीय झाली आहेत. त्यामध्ये उल्लेख करायचा तर येल्लो येल्लो, तोड साखळी आणि मनाला लायटिंग याचा करता येईल. चित्रपटातील गाणी क्षितिज पटवर्धन यांनी लिहिली असून ती अमित राज यांनी संगीतबद्ध केली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये प्रदर्शित झालेला हा चौथा मराठी चित्रपट आहे. यावर्षी आधीच्या चित्रपटांना प्रेक्षकांचा अत्यल्प प्रतिसाद मिळाला होता. मात्र फसक्लास दाभाडे चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगलीच बाजी मारली आहे. अनेक ठिकाणी या चित्रपटाला हाऊसफुलचे बोर्ड देखील लागले आहेत आणि दुसऱ्या आठवड्यात देखील हा चित्रपट दिमाखात सुरू आहे. तरी आपणही हा चित्रपट पाहिला नसल्यास चित्रपटगृहात जाऊन अवश्य पाहावा. यातून तुमचे मनोरंजन झाल्याशिवाय राहणार नाही. चित्रपटाबद्दल दिलेली माहिती कशी वाटली याबद्दल प्रतिक्रिया अवश्य कळवा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.